प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणारी योजना आहे. मग या योजनेत समावेश करण्यासाठी व लाभ घेण्यासाठी के वाय सी अपडेट करणे मात्र गरजेचे आहे. मग या योजनेचा लाभ जे या योजनेस पात्र आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना मिळावा यासाठी, आणि असे बरेच शेतकरी आहेत जे या योजनेस पात्र असून देखील यापासून वंचित आहेत व बरेच शेतकरी बांधव असे आहेत ज्यांना या योजनेअंतर्गत काही हप्ते मिळाले मात्र आता त्यांना पैसे मिळत नाहीये. त्याचे कारण जे आहे ते म्हणजे त्यांनी के वाय सी अपडेट केलेले नाहीये किंवा इतर कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्यामुळे मग अशा शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. मग अशा शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे, ते आता त्यांच्या नजीकच्या सी एस सी सेंटरमध्ये म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन ई के वाय सी करून घेऊ शकतात. यासाठी स्पेशल मोहीम ही राबवली जात आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत. मित्रांनो, याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर वरती आय बटनवरती क्लिक करून तो तुम्ही सविस्तररित्या पाहू शकता. मित्रांनो, या मोहिमेद्वारे ई के वाय सी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan FAME authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेले शेतकरी पोस्ट कार्यालयामध्ये देखील आधार संलग्न खाते उघडू शकतात. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता ही जी योजना चालू आहे तिचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उचलून या योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. कारण या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाची बाब लक्षात घ्या, ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळेल त्याच लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील लाभ हा मिळणार आहे. त्यामुळेच तुमच्याही जर काही कागदपत्रांची त्रुटी असेल किंवा के वाय सी अपडेट जर झाले नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो, ही जी अपडेट आहे ती माहिती व जनसंपर्क महासंचालन maharashtra shasan यांनी प्रकाशित केली होती आणि ती मी माझ्या पद्धतीने सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील शेअर करा.